माझी उद्या पूजा आहे म्हणून मला पितळ्याचा तांब्या घ्यायचा होता पूजेला. तर माझा पितळाचा तांब्या लईच घाण झालता हो, म्हणजे लईच काळा झालता. त्यामुळं मी काय केलं माहिती आहे का, ह्याला छान हिऱ्यावानी चमकवावं म्हणून मी एक उपाय केलेला आहे. तर ती उपाय मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हाय नमस्कार, माझं नाव हर्षदा भगवान मरे आणि मी राहणार लातूरकर आहे. तर सर्वात आधी मी अर्धा कुकर पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक लिंबू चिरून टाकलेला आहे आणि एक त्याच्यामध्ये मी तांब्या टाकलेला आहे माझा आणि दोन दिवे टाकलेले आहेत. माझे दिवे पण खूप घाण झाले होते, तुम्हाला तर माहितीच असेल माझी शुक्रवारची पूजा असते उद्या. त्यामुळं मी काय केलं माहिती आहे का, पटपट घासून त्याला छानपैकी असं हिऱ्यावानी चमकवा म्हणून मी ही उपाय सुचवला आहे. मी ही पहिल्यांदा पण एकदा ट्राय केलेला आहे म्हणून मी ही डबल ट्राय करून यूट्यूबवर टाकत आहे. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला वाटलं असेल आता ही बाई काय करणार आहे की, तर आताच तुम्ही काही माझ्याविषयी विचार करू नका. तुम्ही ज्यावेळेस लास्टला ह्याचा रिझल्ट येईल त्यावेळेस तुम्ही मला कमेंट करा तुम्हाला रिझल्ट कसा वाटला ते. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. तर आता मी निरमा टाकणार आहे आणि त्याला थोड्या वेळासाठी कुकर असं बंद करून ठेवणार आहे, कारण ती सगळं फेस बीसमध्ये काय असेल ती जमा होईल आणि त्याच्यानं आपल्याला ती तांब्या घासण्यात थोडी मदत होईल. कारण कान माझा तांब्या खूप कारण माझा तांब्या खूपच काळा झालेला आहे म्हणून मी त्या तांब्याला घासण्यासाठी हा उपाय केलेला आहे. तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा हो. तर मी आता कुकरला हलवून घेत आहे थोडंसं, जेणेकरून मध्ये जी गरमी आहे ती सगळं वाफेमधून बाहेर येईल. तर चला मी आता घासणार आहे. थोडं मी पितांबरी घेतलेली आहे आणि घासणीनं घस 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 घासून काढते त्याला. ती हिऱ्यावानी चमकायलाच पाहिजे हो, लय मेहनत लागते ह्याला बी. उगं वाटतंय ती कुकरमधून बी काढायचं म्हणल्यावर, पण एक आहे की असं केल्यानं तुमचा तांब्या मी बघू शकता, मी बाहेर काढल्या काढल्या माझा तांब्या कसा होता ती. तर तुम्ही बघा आता माझा तांब्या स्वच्छपैकी निघालेला आहे. जर तुमच्यापाशी बी जर असे भांडे असतील, जर पितळेचे भांडे लईच काळे झाले तर ह्या उपायानं तुम्ही नक्कीच तुमचे भांडे चमकू शकता. आणि तुम्ही लास्टला माझा रिझल्ट बघा. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनला कसं आहे माहिती आहे का, आता माझे हात तर लई दुखायला लागले होते बघा ही घासताना पण. आणि जर मी जर नुसता असा तांब्या जर घासले असते का, मला दोन तीन तास तर सहज लागले असते थोडं थांबून थांबून ही तांब्या घासायला. तरी पण हे उपाय केल्यानं थोडं मला आराम भेटला तेवढा. तर पटपट पटपट घासून घेते. जर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनला लाईक आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. पटपट पटपट घासून घेते आणि माझा कुकर पण खूप छान निघालेलं होतं. तर ह्या प्रकारे मी सर्व घासून घेते आता आणि सगळं साफ करून घेते किचन पण. तुम्ही बघा आता माझा रिझल्ट कसा झाला आहे ते, छान आहे ना, कमेंट करून नक्की सांगा. चलो बाय बाय.